नमस्कार मित्रांनो, Yogdan foundationच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तुम्हाला आज आम्ही एक अशा पक्षाबद्दल माहिती सांगणार आहोत की हा एक असा पक्षी आहे जो पाय वर करून झोपतो. असे करण्यामागे काय कारण असावे असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर मित्रांनो, या पक्षाचे नाव आहे टिटवी पक्षी आणि या प्रश्नाचे उत्तर आहे टिटवी पक्षाची शारीरिक रचना. परंतु काही जणांचा असा समज आहे की या पक्षाला नेहमी भीती वाटते की ढग किंवा झाडांची फांदी त्यांच्या घरट्यावर पडून त्याची अंडी नष्ट होतील, त्यामुळे तो आपल्या अंड्यांचे रक्षण करण्यासाठी पाय आकाशाकडे करून झोपतो. त्या टिटवी पक्षाला वाटतं की आभाळ कोसळलं तर ती पायांनी त्याला थोपवेल असा समज आहे. टिटवी पक्षाबद्दल समाजामध्ये अनेक गैरसमज पसरलेले आहेत. जसेच पायांच्या विशिष्ट रचनेमुळे टिटवीला झाडांवर बसता नाही येत, ती जमिनीवरच तुरुतुरु चालते आणि जमीन उकरून त्यात अंडी घालते. असा आवाज काढून उडताना संकटाचा थोडा जरी संशय आला तरी ती इतरांना सावध करते. टिटवी हा पक्षी भारतात जवळपास सर्वत्र आढळतो. या पक्षाचे वैशिष्ट्य म्हणजे हा जीव पक्षी असूनही झाडांवर बसत नाही. इतकेच काय, स्वतःचे घरटे सुद्धा ते झाडांवर बांधत नाहीत. प्राचीन धर्मग्रंथात असे भाकीत आहे की टिटवी जेव्हा झाडांवर बसेल तेव्हा जगाचा विनाश होईल आणि हा पक्षी झाडांवर बसतच नाही. महाराष्ट्र पठारी प्रदेशात यांची घरटी मुरमाड जमीन किंवा मोरंडी मातीच्या जमिनीवर उघड्यावर असतात. यांची घरटे बांधण्यासाठी ते चिंध्या, गवतांच्या काड्या, विशेष म्हणजेच काळ्या करड्या रंगांच्या गुळगुळीत गारगोट्यांचा आणि दगडांचा उपयोग करतात. यांचे वास्तव्य मनुष्यविरहित पानवठ्यांच्या काठावरही असते. जेव्हा पिल्लं काळ्या भुऱ्या रंगांच्या केसांची होतात, काही अवधीने पाणी पिण्यास सक्षम झाल्यावर टिटवी त्यांना घरट्याच्या बाहेर काढते. त्या पिल्लांना किडे, कीटक आणि भक्ष्य शोधण्यासाठी लागणारे शिक्षण देते. विशेष म्हणजेच टिटवी पिल्लांपासून विशिष्ट अंतर ठेवून दूरवर असते. ती सतत पिल्लांवर जागता पहारा देत असते. एखाद्या वेळी कुत्रा किंवा इतर प्राणी त्यांच्या कक्षेत आला तर टिटवी त्यांच्यावर झडप घालते, तेव्हा तिच्या ओरडण्याची तऱ्हा विचित्र असते. शास्त्रात म्हटल्याप्रमाणे टिटवीला इतरांच्याही मृत्यूची चाहूल लवकर लागते, म्हणून तिच्या ओरडण्याची भीती वाटते. परंतु इतर वेळी तिचे ओरडणे तितके भयावह नसते. भारद्वाजाने माणसांच्या भोवती घिरट्या मारणे जसे शुभ शकून मानले जाते, अगदी तसेच टिटवीने माणसाभोवती घिरट्या मारणे हे तितकेच अपशकून मानले जाते. या कारणांमुळे हा पक्षी अंधश्रद्धेच्या जाळ्यात अडकलेला आहे.
टिटवी पक्षी हा सुमारे तेहतीस सेंटीमीटर आकाराचा असून यांची चोच लाल असून डोके, गळा, छाती काळ्या रंगाची असते. पोटाकडे पांढरा रंग तर पाठीकडून पंखांपर्यंतचा भाग तपकिरी रंगांचा असून पाय लांबट पिवळ्या रंगांचे असतात. आणि यांची मुख्य ओळख म्हणजेच दोन डोळ्यांजवळ लाल रंगांचे कल्ले. नर आणि मादी दिसायला सारखेच असतात. टिटवी पक्षी हिमालयाच्या आठशे मीटर उंचीपर्यंत संपूर्ण भारतभर आढळणारा सर्वसामान्य पक्षी असून भारताशिवाय तो Bangladesh, Pakistan, Sri Lanka, Myanmar, Iran, Iraq वगैरे देशांमध्येही आढळतो. शेतीचे प्रदेश, मोकळे माळरान प्रदेश, उंच जंगलांच्या किनाऱ्यांजवळ, पाण्यांच्या जवळ, विशेषतः नदी तलावांच्या किनाऱ्यांजवळ टिटवी पक्षी हमखास दिसून येईल. लहान मोठे कीटक, शंख शिंपल्यांतील जीव हे कीटक पक्ष्यांचे मुख्य खाद्य आहे. या पक्ष्यांचा विणीचा काळ साधारणपणे मार्च ते ऑगस्ट असा असून मादी एक वेळी तीन ते चार राखाडी किंवा राखाडी तपकिरी रंगांची त्यावर काळे टिपके असलेली अंडी देते. ही अंडी तलावांच्या, नदीच्या किनाऱ्याजवळील मोकळ्या मैदानात असतात. यांचे मुद्दाम बांधलेले घरटे नसते. अंड्यांजवळचा भाग सहसा खोलगट असतो आणि तेथे गारगोटी सारखे दगड असतात. यामुळे अंडी आणि दगडातील फरक चटकन ओळखता नाही येत. अंडी असतील त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न केल्यास नर आणि मादी मोठ्याने आवाज करीत त्या विरुद्ध दिशेने उडून लक्ष दुसरीकडे वेधून घेतात. अनेक कथा, कविता, लोकगीतांमध्ये टिटवी पक्ष्यांचा उल्लेख आढळून येतो. पंचतंत्रांच्या अनेक गोष्टीत टिटवीचा उल्लेख आहे. तर मित्रांनो, ही होती टिटवी पक्षाची विशेष माहिती. जर तुम्हालाही टिटवी पक्षाबद्दल समाजातील काही समज व गैरसमज माहीत असतील तर कमेंट करून नक्की कळवा. आपण सर्वांनी मिळून अंधश्रद्धेच्या विळख्यात अडकलेल्या या पक्ष्यांना बाहेर काढू. धन्यवाद.